नमस्कार. आज आपण एक अशा विषयावर बोलणार आहोत जो जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, म्हणजे आपलं मन.
हो, आणि मनाची धावपळ.
अगदी. कामाचा ताण, सोशल मीडिया, भविष्याची चिंता, या सगळ्या गदारोळात आपलं मन कुठेतरी हरूनच गेले, नाही का?
शांत झोप लागणंही मुश्किल झाले कित्येकांना.
बरोबर. मग यावर उपाय काय? आधुनिक मानसशास्त्र की हजारो वर्षांपासून चालत आलेलं आपलं संत साहित्य? आज आपण याच दोन मार्गांचा जरा खोलात जाऊन विचार करणार आहोत. आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही मुद्दे आहेत आणि त्या आधारे आपण हे शोधूया की हे दोन मार्ग खरंच वेगळे आहेत की एकाच ध्येयाकडे जाणारे दोन रस्ते आहेत.
आणि यातली खरी गंमत ही आहे की दोन्ही शाखांचा उद्देश एकच आहे.
तो म्हणजे
मानवाचं जीवन सुंदर आणि समाधानी करणं. एकीकडे अध्यात्म आहे तर दुसरीकडे चला तर मग सुरुवात करूया.
विज्ञान.
लेखाप्रमाणे मानवी जीवन समजून घेण्यासाठी हे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला अर्थातच संत साहित्याचा, जो आपल्याला अध्यात्म, नैतिकता आणि आत्मिक शांतीबद्दल सांगतो.
आणि दुसरा मार्ग आहे मानसशास्त्राचा.
हो, जो आपल्या मनाच्या आत दडलेले विचार, भावना आणि आपलं वर्तन याचं विश्लेषण करतो.
मग इथेच तो महत्वाचा प्रश्न येतो, हे दोन्ही मार्ग एकमेकांना कुठे आणि कसे भेटतात?
बरोबर.
आता खरी रंजक गोष्ट समोर येते, म्हणजे संतांनी शतकांपूर्वी जे सांगितलं ते आजच्या मानसशास्त्राच्या सिद्धांतांशी किती मिळतं जुळतं आहे हे पाहून आश्चर्य वाटतं. जसं की संत तुकारामांचं ते वचन, चिंता केली तरी जगायचं.
नाही केली तरी जगायचं.
हा हा विचार थेट मनाला एक वेगळीच शक्ती देतो.
हो, अगदी बरोबर. पण हे फक्त वरवरचं वाक्य नाहीये. याच्या मागे एक जबरदस्त मनोवैज्ञानिक सत्य दडलेलं आहे.
ते कोणतं?
याला आपण ॲक्सेप्टन्स किंवा परिस्थितीचा स्वीकार म्हणू शकतो. मानसशास्त्रात याला सर्कल ऑफ कंट्रोल म्हणतात.
Circle of control.
म्हणजे ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात आहेत फक्त त्याच गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं. ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर आहेत त्यांची चिंता करून काय होणार आहे, हा तुकारामांचा प्रश्न आहे.
अच्छा.
हेच तर संत ज्ञानेश्वरांनी गीतेच्या माध्यमातून सांगितलं, मानसिक दृढता, किंवा संत नामदेव, एकनाथ, रामदास यांनी मनशांती, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोनाची शिकवण दिली.
हे सगळं मनाला एक प्रकारचं आध्यात्मिक बळ देतं.
अगदी.
पण दुसरीकडे मानसशास्त्र आहे, ते आपल्याला मनाच्या कार्यपद्धतीबद्दल एक वैज्ञानिक आधार देतं की नाही?
हो, ते स्पष्टपणे सांगतं की आपलं वर्तन, आपलं वागणं हे आपल्या विचारांवर आणि भावनांवर अवलंबून असतं.
आणि याचं महत्त्व तेव्हा कळतं जेव्हा आपण ताण, नैराश्य किंवा असुरक्षितता यांसारख्या समस्यांचा सामना करतो.
बरोबर. मानसशास्त्र यावर उपाय शोधण्यासाठी आधी मनाची रचना समजावून सांगतं.
म्हणजे स्वतःला जाणून घ्या हा मानसशास्त्राचा संदेश.
आणि संत साहित्यातील आत्मज्ञान मिळवा ही शिकवण.
या दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
नेमका हाच मुद्दा आहे.
मग मग या सगळ्याचा अर्थ काय? या दोन्ही मार्गांचा संगम कसा होतो? लेखात याचं खूप सुंदर वर्णन आहे.
हो, यात एक सुंदर साम्यस्थळ आहे. असं बघा, संत साहित्य हे मनासाठी आध्यात्मिक औषध आहे.
आणि मानसशास्त्र?
मानसशास्त्र हे वैज्ञानिक उपचार आहे. मानसशास्त्र विचार बदलण्याचं तंत्र सांगतं, म्हणजे कसं ते सांगतं.
अच्छा.
तर संत साहित्य त्या विचारांना पवित्रतेची आणि सकारात्मकतेची दिशा देतं.
वा. आणि या दोन्हींचा समान संदेश तर अगदी मनाला भिडणारा आहे.
कोणता?
मनावर विजय मिळवला की जगावर विजय मिळतो.
अगदी.
याचा अर्थ संतांच्या वचनांचा अभ्यास आणि मानसशास्त्रीय तत्वांचा अंगीकार यातूनच खरी मानसिक आणि आध्यात्मिक समृद्धी मिळू शकते.
म्हणजे या दोन्हींच्या संयोगातून जीवन अधिक सुसंवादी आणि संतुलित होतं.
हो, नक्कीच.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये, संतवाणी आणि मानसशास्त्र ही दोन वेगवेगळी साधनं असली तरी त्यांचा अंतिम ध्येय एकच आहे.
मन शुद्ध, स्थिर आणि समाधानी करणं. एक आपल्याला आध्यात्मिक शक्ती देतं.
तर दुसरा वैज्ञानिक आधार.
ही चर्चा मला एका महत्त्वाच्या प्रश्नावर आणून थांबवते.
हम्म.
आजच्या या धावपळीच्या जीवनात आपण अनेकदा मानसिक स्वास्थ्यासाठी फक्त एकाच मार्गाचा अवलंब करतो, एकतर पूर्णपणे वैज्ञानिक
किंवा पूर्णपणे आध्यात्मिक.
बरोबर. पण खरं सामर्थ्य या दोन्ही मार्गांना एकत्र आणण्यात तर नाही ना?
हाच हाच तो विचार आहे. विचार करा, आधुनिक मानसशास्त्रीय तंत्रांना, म्हणजे समजा सीबीटी सारख्या तंत्रांना संत तुकारामांच्या अभंगाची जोड दिली तर त्यातून काय निर्माण होईल?
हम्म. खूपच वेगळा परिणाम दिसेल.
किंवा आजकालच्या परफॉर्मन्स अँझायटीने त्रस्त असलेल्या एखाद्या तरुणाला किंवा तरुणीला आपण सीबीटीच्या वैज्ञानिक तंत्रांसोबत संत कबीरांचा तो फकीरी विचार दिला की बुरा जो देखन में चला, बुरा न मिलिया कोई, जो दिल खोजा अपना तो मुझसे बुरा न कोई.
कोणता? वा.
तर त्याच्या मनावरचा सर्वोत्तम असण्याचा किती मोठा भार हलका होईल, नाही का?
खरंय.
विज्ञानाची शक्ती आणि अध्यात्माची ही स्वीकृती हे दोन्ही एकत्र आल्यावर काय साधता येईल याचा विचार करायला हवा.